नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत हिरापूरमध्ये. आजचा हिरापूरचा लाईव्ह बाजार भाव बघणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असताना सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, चांगल्या चांगल्या कमेंट टाकाय मात्र विसरू नका.
जायचं मला गावात.
जायचं रे, जा पोरगा आरडायला.
फोन आलता पोराचा.
हे बैल कुणाचे ते? कुठे गेलं ते आमला वायगावाला? किती भाई यायचे? 90. ह्या सुट्ट्याचे, ह्या सुट्ट्याचे दुसरे, ह्या कोशाचे
1 10.
नंबर सांग.
97 63 39 97 17.
हा. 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 ठीक. ए बाबूराव, ए बाबू, बाबू, किती यांचे?
1 5.
1 5. जाताना
दाताला नेटके जुळले.
जुळले. बर, हे म्हैसूर?
4 4.
चार चार जात. यांचे किती?
1 5.
ते 1 5. बर, हे कडचे?
1 लाख.
1 लाख. हे कसे?
ते
सहा सहा दिसते.
हा, सहा सहा.
पुढचे? 90. ते पुढचे तिरंगे? हा, नाही का माहित? सांग नंबर, नंबर सांग.
04062498.
हो राजा भाऊ, यांचे किती हो? 1 10. बर, इकडचे तुपलींचे हे गावरान यांचे किती? 75. बर, नंबर सांगा राजा भाऊ. 99 22 41 26 03. ए किती रे भाई यांचे?
1,05,000.
हा?
1,05,000.
1,05,000. दातावर कसे आहेत?
6 दात जुळत.
सहा दात जुळत. आज किती बैल आणलेस?
4.
चार आणले आज. कोणते कोणते?
तांबडा एक.
हे तांबड्याचे किती?
तांबडे 40,000.
बर, या वासराचे?
वासराचे 35,000.
पलीकडचं काळं मोर?
80,000.
एकाचे?
हा, एकाचेच.
पळवून द्यायचंय का?
नाही नाही.
झोपलेलंच नाही?
हा, झोपलेलं.
पलीकडची जोड?
पलीकडे दुसऱ्याचे.
दुसऱ्याचे. नंबर सांग.
9803757373.
कोणावाले जर्सी? तुमचे आहेत का जर्सी? काय?
हॅलो, किती को दिया ये?
52,000 रुपये.
52,000. दाताला कसा होता?
चार दात.
चार दात. झुपणी जापणी पक्की असं?
सगळे सगळे बोलीचे पूर्ण.
बर. ह्यांचे?
हे सहा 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 दात आहे.
सहा सहा दात आहेत. ह्यांचे किती?
यांचे 95.
95. पुढचे आपलेच आहे?
ते बी आपले.
ह्यांचे काय सांगितले?
त्यांची एक दहा.
एक दहा.
कर दातावर आहे.
कडदातावर आहेत.
गाडी लेके आओ.
गावरान गाय आपलीच आहेत काय? काय सांगितले गावरान गायचे?
60,000 रुपये.
60,000.
परदेशी येलेली आहे, सध्या 6 लिटर दूध चालू आहे त्याला. 8 लिटर दुधाची बोली त्याची.
8 लिटरची बोली आहे.
आता सध्या 6 लिटर चालू आहे त्याला.
खाली काय गोर आहेत का?
गोर आहे, गोर.
गोर आहे खाली. पाहता मित्रांनो, देवणी जातीची गाय आहे ही. सांगायला 60,000 आहे. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. तुम्ही डायरेक्ट इनडायरेक्ट त्यांना मागू शकता व खरेदी करू शकता. बोलो नंबर.
8329 65 70 85.
हा. हा. ठीक. पाहता इकडे म्हशीचा बाजार आहे. एक व्हिडिओ आपण म्हशीचा देखील घेणार आहेत मित्रांनो. ए भाई, यांचे किती?
70,000.
70. दाताला? दाताला कशी?
दाताला हे
व्यापारी का शेतकरी तू?
शेतकरी.
नंबर सांग तू.
9764.
मोठ्यांचा.
9764151708.
अय अय बरा अय, त्याला जरा हाकत. ह्यांची काय सांगितली?
1.10 त्यांची.
1,10,000. दाताला जुळक आहेत ना? इकडच्याचे कडदात.
85.
85,000 यांचे सांगाय.
सांगा.
कसं कोणतं काय?
हा हो.
काय?
यांचे किती भाया?
त्यांचे 55,000.
55,000. दातावर कसा आहे?
सहा दात.
सहा दात.
बघत असते.
असं आहे का? बर. कोणतं गाव आहे भाया तुझं? रानमाळा. बर. ह्यांचे कितीला विकले ते?
इकले चारी. लाखाने इकले.
हे 1 लाखाला जोड विकली.
1 लाखाला आणि 1 लाख रुपये.
ती 1 लाखालाच विकलेली. बर, नंबर सांग.
9922108894.
ठीक. तर पाहता मित्रांनो, ही बैल जोड. कोणतं गाव म्हणला? रानमाळा, तालुका गेवराई, जिल्हा बीड. काय नाव सांगितलं तुझं?
वामन.
वामन. पूर्ण नाव सांग ना.
पूर्ण नाव काय त्याचं?
आ तुझं तुझं अनिकेत निकम. बर. हे कोण आहे ते?
हिंगे.
हा?
हिंगे.
हिंगे.
पांडुरंग लिंबाजी हिंगे.
दोघं सोबत आला. कितीला घेतले बैल काय? 1 लाखाला घेतले. तर पाहता मित्रांनो, कंटिन्यू आपले व्हिडिओ बघतो हे भैया. त्याने आज येऊन खरेदी केलेली इथं आणि हे बैल चालले जाता रानमाळा.
ह्या गावरांचे किती मालक?
फक्त 55,000.
फक्त 55,000. आणि ह्यांचे?
यांचे 62,000.
62,000.
कमी होणार नाही ना.
होलसेल भाव. नंबर सांग.
9834855828. ओके.
ते अरे बैल कुणाचे आहेत?
काय 1.15.
1.15. हे दातावर कसे? ए यार जम हो म्हणा, तिकडे वडायचे मोकळे. आपण मोकळ्या पटांगणात तोडायचे ते. दातावर कसे ते? कडीच्या पुणे येतात. त्यांचे? 72. बर. पलीकडचे जे कुठवर आहे त्यात? सुट्टा सुट्टा कुणावाला? नंबर दिलेले ते पलीकडचे किती दिलेत मोठाले? ओके.
1.35.
दातावर कशी होती ती?
6-6.
ते विक्री झालेली आहेत मित्रांनो हे सगळे बैल. 1.35 ला दिलेत हे 6-6 दात. काय सांगितले मामा बैलांचे? हा, 90. दातावर? चार चार. महागत आहेत का? कितीपर्यंत आहे मागणी चालू? 65-70. बर. शेतकरी आहेत ना? मोबाईल नंबर आहे का? सांगा. 9607.
44.
44.
0335.
0335. कोणत्या गावचे आहेत? हा,
नाही.
सिंदखेड राजाचे. लय लांब आणले बैल विकाय.